विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने यवला शहरात भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले यंदा संघाचे शताब्दी वर्ष असल्याने या संचलनाला विशेष महत्व लाभले पारंपरिक पोशाखात व गणवेशात स्वयंसेवकांनी तालबद्ध पद्धतीने टाळ ताल ढोल घोषवाक्य आणि शिस्तबद्ध रांगा यांसह शहरात मिरवणूक काढली प्रमुख मार्गावरून झालेल्या या पथसंचलनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला ठिकठिकाणी फूल व टाळ्यांच्या गजरात स्वयंसेवकांचे स्वागत करण्यात आले कार्यक्रमाच्या प्रारंभी शाखास्थळी पूजन व ध्वजवंतन करण्यात आलं या विसंघाचे वरिष्ठ पदाधिकारी स्थानिक मान्यवर तसेच विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते उपस्थित होते विजयादशमीच्या उत्सवात संघाचे शताब्दी वर्ष समाजासाठी समर्पित हा संदेश देण्यात आलाय या संचलनामुळे संपूर्ण शहर देशभक्तीच्या आणि उत्साहाच्या वातावरणाने धूमधूम गेले याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी आपला सर्वांना विजेत आहे की हे संघाचं शताब्दी वर्ष सुरू होत आहे एकोणीसशे पंचवीस साली नागपूर येथे संघाची स्थापना झाली येवल्यामध्ये एकोणीसशे चाळीसमध्ये संघाची स्थापना झाली आणि त्यावेळेसपासून तीन वेळेला पंथी संघावर आलेली आहेत ते वगळून येवल्यामध्ये दर दसऱ्याला संचलन निघत असते संपूर्ण शहर संपूर्ण शहरवासीय त्याचं भव आनंदाने स्वागत करत असते पुलाचा सणा टाकला जातो आणि एक उत्साह हा सर्व हिंदू समाजामध्ये त्या संचलनामुळे जागृत होत असतो संघ आपल्याला कल्पना आहे की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आजपर्यंत काम करत आलेलं आहे वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आलेलं आहे संघाच्या आजतीला संपूर्ण देशभरामध्ये ऐंशी हजारपेक्षा जास्त शाखा आहे दीड लाख साधारण सेवा कार्य संघाची संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे चाळीस विविध देशामध्ये संघाचं काम आज चालू आहे ह्या शताब्दी वर्षामध्ये पुढे हा जो आता विजयादशमीला चालू होत आहे शताब्दी वर्ष आणि इथून पुढे गृहसंवाद समान हा एक संघाचा का मुख्य कार्यक्रम राहणार आहे प्रत्येक परिवारामध्ये संघ संपर्क होणार आहे त्यानंतर हिंदू संमेलन हा एक महत्वाचा प्रोग्राम संघाने घेतलेला आहे तर हा संपूर्ण देशामध्ये ह्या सर्व संघाच्या ऍक्टिव्हिटी चालू राहणार आहे संघ वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असतो विद्यार्थी असेल तर अखिल भारतीय विद्यार्थी पद्धती असेल मजदूरमध्ये अखिल भारतीय मजूर संघ असेल हिंदू विश्व परिषद असेल सहकार भारतीय असेल वनवासी कल्याण असेल असं वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून क्षेत्रामध्ये संघ आपण काम करत आलेला आहे